नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी कशी आहे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची मागणी पुरवठ्याची सध्या स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर जानेवारी महिन्यात जो सोयाबीनचा भाव आहे काय तो पाच हजार पार होणार अथवा नाही, हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल इथं दिसायला लागलाय, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव दिसत आहे तो दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली आहे. डिसेंबर महिन्याचा शेवट आणि जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सी बॉटवर जे सोयाबीनचे व्यवहार आहेत ते बंद असतात. याच्यामुळे सोयाबीनच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात पंधरा जानेवारीपर्यंत आपल्याला कसल्याही प्रकारचा बदल इथं दिसणार नाही. याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव सुद्धा पंधरा जानेवारीपर्यंत एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे दरम्यान राहणार. आता त्याच्यानंतर काय की पंधरा जानेवारीनंतर आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थिती सुधारणार, सोयाबीन साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास पोहोचणार किंवा त्या पल्ल्याड जाईल. याच्यामुळे काही प्रमाणात देशातील सोयाबीनच्या भावात सुधारणा होणार. यामुळे देशातील सोयाबीनचा भाव सुधारणार आणि बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचणार. परंतु आंतरराष्ट्रीय बाजारात जानेवारी तर सोडून द्या, फेब्रुवारी मार्च महिन्यात सुद्धा सोयाबीनचा भाव पाच हजार होण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं थेट उत्तर आहे की जानेवारी महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव पाच हजार होण्याची शक्यता अजिबात नाही. विक्रीचा विचार करत असाल तर एकच आपल्याला गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार दोनशेच्या आसपास असेल. समजा की आता चार हजार चार हजार दोनशेच्या आसपास आहे, पैशाची खूप गरज असेल सोयाबीन विक्री करून टाका, कारण तुम्ही थांबला तसे दोनशे ती तेजी तुम्हाला भेटेल, याच्यापेक्षा जास्त तेजी जानेवारीच्या एंडिंगपर्यंत मिळणार नाही. म्हणून आपल्या गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री करणं हाच आपल्यासाठी आहे पॉझिटिव्ह पॉईंट. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.